नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NITIN MORE ब्लॉग. मित्रांनो, आज आपण आलो आहे लालबागमध्ये आणि आज मी तुम्हाला लालबागमधला आहे ना एक प्रसिद्ध असं हॉटेल दाखवणार आहे. कोणतं आहे ते आपण थोड्याच वेळात बघूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ आहे ना लास्टपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण जाणार आहे मुंबईतलं प्रसिद्ध लाडू सम्राट इथे आणि त्यांच्या इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे स्नॅक्स व्हरायटी आहे ना ते आपण आज बघणार आहे. चला तर तुम्हाला इथे येण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे ट्रेनचा आहे. करीरोड स्टेशनला उतरल्याच्या नंतर टुवर्ड्स lalbagh एक पाच मिनिटं तुम्हाला चालत यायचं आहे. इथे आल्याच्या नंतर आहे ना इथे बघा, इथे जैन आयटम सुद्धा ठेवलेले आहेत. त्यानंतर आहे ना इथे तुम्ही बघाल ना तर इथे थोडीशी तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल, थोडं वेट करावं लागेल इथे आल्याच्या नंतर. एक पाच मिनिटामध्ये तुमचा नंबर येऊन जाईल. समोरच आहे ना पाईक पार्सल काउंटर आहे, ते टेकअवे काउंटर आहे. तुमची ऑर्डर तुम्ही इथून कलेक्ट करू शकता. अ, मित्रांनो, इथे आहेत ना या हॉटेलचे मालक आहे. अ, काका, तुमचं नाव काय?
संजय राक्षे.
संजय ओके.
संजय राक्षे.
अ, काका मला सांगा, हे आपलं हॉटेल अ, मुंबईमध्ये एवढं प्रसिद्ध काय आहे? काय स्पेशालिटी आहे इथली?
वडा, कोथमीर वडी, महाराष्ट्रीयन पदार्थासाठी आमचं हॉटेल प्रसिद्ध आहे.
ओके.
जेणेकरून बटाटा वडा आहे, बटाटा वडा तर बेस्ट आहे.
हम्म.
काय आहे, कोथमीर वडी आहे, थालीपीठ आहे, पियुष आहे.
ओके.
जेणेकरून जेवढे महाराष्ट्रीयन आयटम आहे त्यासाठी आमचं हॉटेल प्रसिद्ध आहे.
ओके. आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला दोन्ही साईडला सेक्शन पाहायला मिळतील. डाव्या साईडला इथे सँडविचचं काउंटर आहे, आपल्या टेबलच्या जस्ट समोरच आहे. बसण्यासाठी आहे ना शेअरिंग टेबलची व्यवस्था आहे. सगळ्यात महत्त्वाचं इथे मराठी खाद्य संस्कृतीतील उत्कृष्ट पदार्थ तुम्हाला इकडे खायला मिळतील. अजून एक महत्त्वाचे म्हणजे इथे स्वच्छता खूप चांगली राखून ठेवलेली आहे. लाडू सम्राट ज्याच्यासाठी सुप्रसिद्ध आहे ते म्हणजे त्यांचे बटाटे वडे. ते गरमागरम बटाटे वडे आता इथे आतमध्ये बनत आहेत. इथे ना आम्ही आता काय घ्यायचं हे डिसाईड करतोय. तर इथलं तर लाडू सम्राटचं आहे ना सगळ्यात फेमस जे आहे ना हे यांचं बटाटा वडा आहे आणि त्यानंतर आमरसपुरी सुद्धा आहे आणि इथलं सगळ्यात जास्त प्रसिद्ध असं पियुष आहे. तर प्रगती ते बघते तिला काय खायचं आहे ते.
जे स्पेशल आहे तेच खायचं.
हा, मग ते काय स्पेशल आहे बघ, तुला काय खायचं आहे तू ठरव.
बटाटा वडा, पियुष, कोथिंबीर वडी.
हम्म. ठीक आहे, त्यांना सांग मग बटाटा वडा, कोथिंबीर आणि पियुष. तोपर्यंत आहे ना आपण यांचा मेनू कार्ड बघूया. मेनू कार्ड मध्ये काय काय आहे ना यांच्याकडे व्हरायटी ती तुम्हाला मी दाखवतो.
खूप सारी व्हरायटी यांच्याकडे याच्यामध्ये.
पीठ, कोथिंबीर वडी, आळूवडी, उसळ, मिसळ, पुरी भाजी, साऊथ इंडियन आहे, डोसा, उत्तप्पा आहे, मसाला पाणी.
ओके मग आता आहे ना आम्हाला एक सध्याला एक बटाटावडा घेऊन या, एक आळूवडी घेऊन या. नाही आळूवडी नको आहे ना, कोथिंबीर वडी घेऊन या. पियुष आहे ना, हां दोन पियुष घेऊन या.
ज्यूस आहे.
आणि अजून काय, अजून काय,
बस नंतर.
हां सध्या एवढं घेऊन या. अजून काय लागेल तर आम्ही बघून सांगतो. आम्ही इथे मागवलं होतं गरमागरम बटाटा वडा आणि कोथिंबीर वडी. बटाटा वड्यासोबत जी खोबऱ्याची चटणी आली होती ना ती सुद्धा अप्रतिम होती आणि लसणीची चटणी तर खूपच छान होती. त्यासोबतच तुम्हाला सांगतो जी कोथिंबीर वडी होती ना ही सुद्धा इतकी मऊ आणि लुसलुशीत होती ना. जर तुम्ही कधी इथे आलात ना तर नक्की हे दोन आयटम आहेत ना यांचे, हे नक्की ट्राय करा, खूप छान होते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांचं प्रसिद्ध असं पियुष. इथे आल्याच्या नंतर आहे ना पियुष ट्राय करायला अजिबात विसरू नका, खूप छान होतं. मित्रांनो इथे आहे ना मला खास करून आमरसपुरी खायची होती, याच्यासाठी मी इथे आलो होतो. पण ॲक्च्युली आता सीझन संपला आहे आमरसपुरीचा, त्याच्यामुळे आमरसपुरी नाही आहे. तर मग आम्ही जास्त काय घेत नाही बसलो. वडा घेतला, कोथिंबीर वडी घेतली आणि आम्ही फक्त पियुष घेतला आहे. तेवढंच खाऊन आहे ना आमचं पोट भरलं आहे. कशी वाटली व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.